नमस्कार, आज आपण आलेलो आहे AMK मधला दुसरा गड म्हणजे मदनगड. हा किल्ला पाहण्यासाठी जो येतो इगतपुरी तालुका, नाशिक जिल्हा येथे हा किल्ला येतो. हा किल्ला माझा 413 नंबर किल्ला आहे व आता आपण थोड्याच वेळाने या किल्ल्याची गाठ घेणार आहे.
जी टाकी आहे ती म्हणजे वापरायची नाहीत, सॉरी प्यायच्या पाण्याचे नाहीत, वापरायचे आहेत. व याच्या वरच्या बाजूची जी टाका आहे ते पिण्याचं टाका आहे. आणि या ठिकाणी पाहिलं तर
आपण मदनगडला जाताना या ठिकाणी रॅफ्टिंग करून आल्यानंतर हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटत आहे व समोरच्या बाजूस एक केव सुद्धा आहे.
या ठिकाणी थोड्याशा कातळमध्ये कोरलेल्या आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत, पाहू शकतोय.
अलंगडावरून मलंगगडावर जाण्यासाठी मधी एक अर्ध्या तासाची वाट आहे व तिथून पुढे आपल्याला मलंगगड चढायचं आहे. आता आपण या कारवीच्या झाडीतनं जात आहे व आपली टीम TIB ही पुढं दिसत आहे आपल्याला व अर्धी टीम मागं आहे आणि या इथं मी पुढं गेलेलो आहे. अलंगडाला मागं सोडून आता आपण मलंगगडाच्या दिशेने जात आहे व उद्या मलंगगडावरच आपला मुक्काम असणार आहे आज. व आज मलंगगडावर राहून उद्या सकाळी लवकर उठून कुलंगडाला जायचे व तिथं kulunggad बघून परत याच दिशेने आपण परत येणार.
आपण त्या तिथून असंच हे जे दिसत आहे या रांगेतून असं आलेलो आहे. पूर्ण थोडासा अवघड पॅच आपल्याला पाहायला भेटत आहे. हा एक अवघड पॅच आहे. 6:30 6:45 झालेले आहेत आणि आपण आता मदनगडाच्या दिशेने चाललेलो आहे. अलंग बघून आपण आता मदनला निघालेलो आहे. मी पाहू शकतोय समोरच्या बाजूस कळसुबाई व या ठिकाणी अलंग स्वस्तिक आणि AMK Madangad. जेवण तयारी. काका आपलं नाव काय?
माझं नाव जगदीश
जगदीश मुठे मांडे.
मांडे.
अच्छा अच्छा, दुपारीच पाण्याची इथं टाक आहे पिण्याचं.
मदनवरच्या गुहेमध्ये आपण आता जात आहे. मदनची केव ते मदनगडावरची. पहाटेचे आता 4 वाजलेले. मदनगडाच्या या आपण गुहेमध्ये आता आहे. पाहू शकतो अशी गुहा पूर्ण इथं टेंट लावलेले आहेत असे. व वेळ कमी असल्यामुळे आपण आज मदनगडाची सफर लवकर उतरवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण अंधारामध्येच येणार आहे आपला.
सध्या येथे वारं खूप आहे, त्यामुळून वाऱ्याचा आवाज खूप येत आहे, म्हणून मी इथे जरा म्यूट करून माझा आवाज टाकत आहे व ओरिजिनल आवाज ऐका.
आहे. उतरत आहे. 4 वाजले पहाटेचे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आज गडावर, त्यामुळे येण्यासाठी खूप उशीर होईल. त्यामुळे लवकर खाली उतरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आता हा गड उतरून आपण कुलंगवर जाणार आहोत. कुलंगवर जायला साधारण गडावरून या 3 तास 3.5 तास लागतात, कारण पूर्ण आपल्याला उतरायचं आहे. खाली उतरून खाली पुन्हा आपल्याला क्लाइम्बिंग आहे, रॅपलिंग आहे. रॅपलिंग करून शिड्याच्या वाटेने खाली उतरून पुन्हा जायचं. आता आपण या पाण्याच्या टाक्यापाशी पोचत आहे. पाहू शकतो त्यावेळेचं स्ट्रक्चर कसं आहे, पाणी जाण्याची सोय अशी करण्यात आलेली आहे व पाणी पिण्याच्या पाण्याचा जो स्रोत आहे तो या ठिकाणी आहे. पाहू शकतो हे जे आहे पिण्याचं पाणी, ही जी टाकी आहेत ही वापराच्या पाण्याची टाकी आहेत. तो पाहू शकतो आपण. व याच्या पुढच्या बाजूस अजून एक टाका आहे. आपला दिसत आहे. पाहू शकतो आपण किल्ल्यावर एक गुहा व या ठिकाणी पाण्याची दोन टाकी व हे
मदनवरच्या या ठिकाणापासून आपण अलंगला खूपच सुंदर बघू शकतो, पण आता उजेड नाहीये म्हणून आपण हे पाहू नाही शकत.
खालच्या बाजूस पाहू शकतो आपण घाटघर धरण आहे, तसंच भंडारदार आहे, समोरच्या बाजूस कळसुबाई. या ठिकाणी हा इगतपुरीचा भाग आहे व हे जे आहे हे घाटघर धरण आहे आणि याच्या खालच्या साईडला भंडारदारा, तसेच आपला रतनगड किल्ला या ठिकाणी जवळच आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी तटबंदी आहे, तटबंदी आहे बऱ्यापैकी. स्ट्रेट आहे 90 डिग्रीमध्ये जो क्लाइम्बिंगचा पॅच आहे तो.
दादा घे दादा. शुभम तू नको तिकडे जाऊ. अगं शुभम जुई जुई तू बाई इकडे जा.
रॅपलिंग चालू आहे आता. जय आलेला आहे.
तिकडे नको ना, ते खाली खाली अगं ते खाली. नाही नाही सर, ओ सर जुई जुई इकडे बघ ना, माझ्या बघ ना. हे सुरती आईच्या हिच्या पाठी म्हणा ना. हे तुझा आता आरामात उभं राहा.
तुम्ही हा ठीक आहे.
नाही नाही वड ना.
जय माग लोटा कोण नको आता, पुढं लोटाक. ओके ओके आला तू.
जय ये माग.
जय अजून द्या एकदा. जय शिवाजी. आपण आता मदनगडाचा बऱ्यापैकी रॅपलिंग करून खाली उतरत आहे व या ठिकाणच्या जे ह्या पायऱ्या आहेत इगतपुरी तालुका व हा जो परिसर आहे तो दिसत आहे. त्या तिथं आंबेगाव आहे, त्या ठिकाणी उतरणार आहे टीम. नंतर आपण ज्या मार्गे आलो त्याच मार्गे जाणार आहोत. या ठिकाणी थोडंसं अवघड पॅच आहे. 5:30 वाजलेले आहेत सकाळचे.
फायनली आपण मदनगडाच्या पूर्ण खिंडीत आलेलो आहे खालच्या, व आता आपण कुलंगगडाचा ट्रेक सुरू करणार आहे थोड्याच वेळात. अतिशय भयानक अशा या जंगलात आम्ही रात्रीचे अंधारात जात आहे. जरी सकाळ असले तरी रात्रीपेक्षा काही भयानकच आहे हे. खूपच अंधार असून व येथे अवघड टप्पा व खाली दरी, ह्याच्यातनं फक्त एक टॉर्च आमच्या हातात.
चल.
माझ्यासाठी.
बैगन.
खतम. Bye bye, tata, good bye.